नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे मकर संक्रांत आणि उद्या आहे किंक्रांत, ज्याला आपण कर म्हणून ओळखतो. तर या किंक्रांतच्या दिवशी आपल्याला काही कामे करायची नसतात आणि काही कामे आहेत जी आवर्जून आपल्याला करायची असतात. तर अशी ती कोणती कामे आहेत जी आपल्याला करायची नाही आहे आणि ते असं कोणतं काम आहे जे आपल्याला करायचं आहे. बघा, असं म्हटलं जातं की किंक्रांतच्या दिवशी आपण जे काही करतो ते आपल्यासोबत वर्षभर असतं. म्हणजे तुम्ही जर चांगलं काम केलं तर ते तुमच्यासोबत वर्षभर असणार आहे, त्याचं फळ तुम्हाला वर्षभर मिळणार आहे. आणि जर तुम्ही त्या दिवशी काही वाईट काम केलं, काही वाईट कर्म केले तर तुम्हाला त्या वाईट कर्माचं फळसुद्धा वर्षभर मिळणार आहे. म्हणून किंक्रांतच्या दिवशी आपल्याला आवर्जून काही कामे टाळायची आहेत आणि काही कामे आपल्याला करायची असतात आणि अशी मान्यता आहे. आणि बघा, शास्त्रानुसार ह्या सगळ्या पद्धती असतात आणि या प्रथा आधीपासून चालत आलेल्या आहेत आणि ज्या कुठेतरी आपण पाळायला हव्या. ज्यांचा याच्यावर विश्वास नाही त्यांनी नाही पाळलं तरी पण चालणार आहे, ज्यांचा विश्वास आहे त्यांनी आवर्जून पाळावं. कारण की बघा, जेव्हा आपण मनापासून एखादी सेवा करतो तेव्हा त्याचं फळ आपल्याला तेवढ्या पटीने मिळत असतं. आपला भाव खूप महत्त्वाचा आहे. आपला भाव किती शुद्ध आहे किंवा आपण कोणत्या भावनेने ती सेवा करतो हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. बघा, असं म्हणतात की मनात जसा भाव असेल तसं आपल्याला फळ मिळत असतं. आपल्या मनात जर वाईट भावना असेल तर आपल्याला फळ पण वाईट भेटतं आणि आपल्या मनात जर चांगली भावना असेल तर आपल्याला फळसुद्धा चांगलंच मिळत असतं. तर बघा, उद्या किंक्रांत आहे, आपल्याला उद्या काही कामे करायची नाहीत. ती कामे कोणती आहेत? तर सगळ्यात प्रथम आपल्याला उद्या कोणासोबतही भांडणे करायची नाहीत, कोणासोबतही आपल्याला कटकट घालायची नाही. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये अशी एकतरी व्यक्ती असते जी खूप डोकं लावत असते किंवा शेजारी पाजारी अशी एकतरी व्यक्ती असते की जी खूप डोकं लावते आणि ज्यामुळे आपल्याला आपला राग आहे तो अनावर होऊन आपण भांडणे करतो किंवा आपल्या मनामध्ये त्या व्यक्तीबद्दल द्वेष असतो, त्यामुळे आपण त्यांना अपशब्द बोलतो किंवा आपण त्यांच्यासोबत कटकट घालतो. तर ही चूक आपल्याला उद्याच्या दिवशी करायची नाही. आपल्याला कोणासोबतही उद्या भांडणे किंवा कोणासोबतही आपल्याला उद्या कटकट घालायची नाही. असं म्हणतात की किंक्रांतच्या दिवशी जेव्हा आपण भांडणे करतो किंवा कटकट आपण करतो तेव्हा वर्षभर आपल्यासोबत कटकटच होत राहते. तर त्यामुळे तुम्हाला ही जी काही गोष्ट आहे ती आवर्जून सगळ्यांनी पाळायची. आणि त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपल्याला कुठलेही शुभ काम करायचे नसतात. किंक्रांत हा काही दिवस वाईट नाही, पण उद्याच्या दिवशी कुठलेही शुभ कार्य करायला सुद्धा मान्यता नाही आहे. बघा, आणि असंही पौष महिना आहे, त्यामुळे पौष महिन्यामध्ये आपण कुठलेही शुभ कार्य करत नाही. आपण सेवा करू शकतो पण कुठलेही शुभ कार्य पौष महिन्यामध्ये आपण करत नाही, मग ते लग्न असू द्या किंवा कुठलंही शुभ कार्य असू द्या. म्हणून लक्षात घ्या की तुम्हाला उद्या कुठलंही शुभ कार्य किंवा कुणाला काही खरेदी करायचं असेल ते तुम्हाला करायचं नाही आहे. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत तुम्हाला पाळायच्या आहेत. आणि त्याचबरोबर असं ते कोणतं काम आहे जे आपल्याला आवर्जून करायचं आहे, तर बघा, उद्या आपल्याला आपल्या सेवेमध्ये उद्याचा दिवस आपल्याला घालवायचा आहे. बघा, जर किंक्रांतच्या दिवशी अर्थात उद्या जर आपण काही वाईट कामे केली तर त्याचं फळ आपल्याला वर्षभर मिळतं. तसंच आपण जर काही चांगले कामे केली त्याचं फळसुद्धा आपल्याला वर्षभर मिळतं. त्यामुळे उद्या आपला दिवस हा आपल्याला अध्यात्मात घालवायचा आहे. उद्या आपल्याला आपला दिवस हा आपल्या सेवेत घालवायचा आहे. आपल्या स्वामींची आपल्याला सेवा करायची आहे. तुम्ही मग तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही कुठलीही सेवा करू शकता. स्वामींच्या साम तुम्ही पारायण करू शकता. तुम्ही तुमच्या कुलदेवीची सुद्धा सेवा करू शकता. ज्यांना या शाकंभरी नवरात्रामध्ये कुठलीही कुलदेवीची सेवा करायला जमलं नाही त्यांनी उद्या दुर्गा सप्तशती पाठ करू शकता. सिद्धकुंजिका स्तोत्र तुम्ही पठण करू शकता. स्वामींचं तारक मंत्राचं तुम्ही अनुष्ठान करू शकता एका दिवसाचं, ते तुम्ही करू शकता. श्री स्वामी समर्थ या मंत्राचं तुम्ही जप करू शकता. 11 माळ 21 माळ तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही जप करू शकता. त्यानंतर तुम्हाला जी कुठली सेवा आवडते आपल्या स्वामींची किंवा तुम्ही ज्या देवाला मानतात त्या देवांची तुम्हाला सेवा करायची आहे. उद्याचा आपला दिवस आपल्याला सेवेत घालवायचा आहे, कारण की या सेवेचं फळ आपल्याला वर्षभर मिळणार आहे. लक्षात घ्या, उद्या आपल्याकडनं चांगलीच कामे घडली पाहिजे. बघा, जरी आपल्या मनामध्ये कोणाबद्दल राग असेल, द्वेष असेल तरी सुद्धा आपल्याला उद्याच्या दिवशी शांत राहून आपल्याला आपली सेवा करायची आहे. आपल्याकडनं चांगलेच कर्म घडले पाहिजे. कोणाची निंदा किंवा कोणाची मस्करी, चेष्टा किंवा कोणालाही आपल्याला अपशब्द बोलायचे नाही. तर ही काळजी आपल्याला उद्याच्या दिवशी घ्यायची आहे, कारण की उद्याच्या दिवशी केले जाणारे कुठलेही कर्म हे आपल्याला वर्षभर फळ देऊन जातात असं म्हटलं जातं. म्हणून उद्या आपल्याकडनं चांगलीच कर्म घडली पाहिजेत, लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपल्याकडनं उद्या सेवा घडली पाहिजे, कारण की जर आपल्याकडनं सेवा घडली तर मी तुम्हाला नेहमी म्हणत असते बघा की आपण केलेली सेवा ही कधीच वाया जात नसते. जरी तुम्हाला आज वाटतंय की मी कितीही सेवा करून मला त्या सेवेचं फळ मिळत नाही, पण तुमची ती सेवा कधीच वाया जाणार नाही. एक ना एक दिवस असा येतो की तुम्हाला त्या सेवेचं संपूर्ण फळ मिळतं. फक्त तो योग्य दिवस आल्यावर आपल्याला ते फळ मिळत असतं. आपल्यासाठी कोणता दिवस योग्य आहे, कोणत्या वेळेला आपल्याला आपल्या सेवेचं फळ द्यायचं आहे हे आपल्या स्वामींना चांगलंच माहीत आहे. आपण काहीही जाणत नाही, आपले स्वामी ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना सगळं काही ते आपलं जाणतात, भूत भविष्य वर्तमान सगळं काही ते जाणतात. त्यामुळे योग्य वेळ आल्यावर आपल्याला आपल्या सेवेचं फळ मिळणार आहे. आपलं काम आहे फक्त सेवा करण्याचं आणि उद्याच्या दिवशी आपल्याला जमेल तितकी सेवा आपल्याला करायची आहे आणि स्वामींच्या चरणाशी आपल्याला आपली सेवा रुजू करायची आहे. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी सर्वांच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
मम्मी त्याला मारतो.